भारी काम आहे ही लोकशाही. तुम्ही काय करायचं, सतराच्या वागायच्या आणि माझ्या घरातच पाळणा हलेल फक्त खासदारकीचा आणि आमदारकीचा, आणि तुम्ही त्याच्यावर खुश होताय. पक्ष काय काढावा लागला त्याची कारण घ्यायची. तुम्हाला नाही आमदार खासदार होता येणार, तुम्हाला नाही आमदार जिल्हा परिषदला लढायचं, मरायचं, तिथंच परत तुमच्या भावाच्या विरोधात तिकीट द्यायचं, दारू पाजायची, तुम्हाला संपवून टाकायचं, सभापती करायचं, तिथंच संपवायचं. हे महाराष्ट्रात भूम परड्यात नाही तर 288 विधानसभा मतदारसंघात हीच अवस्था आहे. मी महाराष्ट्रात 117 उमेदवार केले. आता ही 101वी सभा आहे माझी सभा. 100 सभा करून आलो विदर्भातल्या, कोकणातल्या, मुंबईतल्या, नाशिकच्या, कुठला प्रांत सोडला नाही. आणि आज हेलिकॉप्टर मिळाले 2 दिवस म्हणून पहिली सभा पैठणची केली, आता इथली करतोय, आता पाथरीला चाललोय. मुसलमान बांधवांना माझी विनंती आहे, पाथरीचा सईद खान निवडून येतोय रासपाच्या चिन्हावर, शिट्टीवर. तुम्ही ह्या माझ्या उमेदवारांना संधी द्या. सेक्युलरच्या नावाखाली महाविकास आघाडीकडे जाऊ नका. तुमचा एक बी खासदार नाही, तुमचा एक बी आमदार नाही. आता बघा हेच नाटक चाललंय, कटेंगे बटेंगे झालं. त्यात आपली लोक लगेच बनवलं, असं व्हायला लागले, असं व्हायला लागले, झालं. मुसलमान नाही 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 नाही, आम्ही सेक्युलर के साथ महाविकास आघाडी के साथ जाना है. मुसलमान बांधवांना माझी विनंती आहे, अरे तुमचा एक बी खासदार नाही, एक बी आमदार नाही, पट्ट्याने 4 तिकीट दिले आणि त्यातले 2 पोरं मुसलमानचे आमदार होणार आहेत. मी माझं मतदान त्यांना देतोय. त्यांना मस्ती आली ना, पैसा टाकून तमाशा देखो, यांचं पैसे घ्या पण मतदान राहुल घुलेला करा. पैसे घ्या यांचा, पैसे घ्या. त्यांनी टक्केवारीत कमवलंय, त्यांनी काय यांच्या बापाला घरचं कमवलं आहे, तुम्हाला लुटलंय. आई शपथ सांगतो, मी मंत्री होतो, 1 रुपयाचा भ्रष्टाचार केला नाही. परमेश्वर मला माफ करणार नाही मी जर केला असेल तर. माझ्या पाठीमागे लागला हा ब्रह्मचारी महादेव जानकर, ब्रह्मचारी म्हणून शब्द देतो. हे आमदार खासदार मंत्री त्यांचं काय धंदे चालतं तर आणि किती टक्केवारी चालते ते मला चांगलं माहित आहे, कारण त्या मांडवात मी बी गेलो नाही बांधवाला. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, ह्यांना पैशाची मस्ती आहे, गुरमे आम्ही टाको तेच गावलो. पैसे त्यांचं जरूर घ्या, 5चा रेट काढू द्या, 3चा काढू द्या, घ्या, पण मनात आहे तीच करा, मनात आहे तीच करा. जर हे केलं तर स्वातंत्र्य तुम्हाला मिळेल, नाही केलं तर स्वातंत्र्य तुम्हाला नाही मिळणार. माझ्या मातावर घेऊन आम्ही संघर्ष करत राहू. 365 दिवस शेतकरी मागण्या करतील आणि ह्या चोरांचं सरकार बसलं का परत गप बसणार आहे. मराठा बांधवाला माझी विनंती आहे, अरे तुमच्या आरक्षणाचा बट्ट्याबोळ कुणी केला? धनगरांनो, तुमच्या आरक्षणाचा बट्ट्याबोळ कुणी केला? ओबीसीनो, तुमच्या आरक्षणाचा बट्ट्याबोळ कुणी केला? तर काँग्रेस आणि भाजप दोघांनी मिळून केलाय.
त्यांच्या गाडीत फिरतात, मला फोनवर रिपोर्ट सांगतात. त्यामुळं मी तुम्हाला सांगू इच्छितो, भूम आणि परांड्याच्या जनतेला माझी कळकळीची विनंती आहे, ही संधी विसरू नका, संधी विसरू नका. येणार आहे, राष्ट्रीय समाज पक्ष खातं खोलणार आहे, आमदार येणार आहेत, पण तुमचा मान महाराष्ट्रात पहिला आहे. का तर तुम्ही मतदान मला एक नंबरचं दिलं होतं, तुमच्यामुळं मला मान्यता मिळाली. आज देशभरला उड्या मारतोय ती भूम परांड्याच्या जनतेमुळे मारतोय. तुम्ही त्यावेळेस काही नव्हतं, कोण झेंडा घ्यायला नव्हतं, तेव्हा तुम्ही मला मतदान दिलतं. म्हणून माझ्या आया बहिणींना, भावांना, सर्वांना माझी विनंती आहे, एवढी बार तुम्ही मला संधी द्या, संधी द्या, संधी द्या. मी काही मुख्यमंत्री होणार नाही, मी मुख्यमंत्रीच्या रेसमध्ये नाही, मी मुख्यमंत्री आयुष्यात होणार नाही, पण 5 मिनिटं तरी पंतप्रधान झाल्याशिवाय राहणार नाही. 5 मिनिटं. मुख्यमंत्री कधीच होणार नाही, मी कधीच होणार नाही, आईची शपथ घेऊन सांगतो. परंतु 5 मिनिटं तरी एकदा तरी हेलिकॉप्टर घेऊन भूम पडण्यातनं फिरीन पंतप्रधान झाल्यानंतर, एवढं लक्षात. आणि ते बी झेंडाही माझा असेल आणि दांडाही माझा असेल आणि चिन्हही माझा असेल, दुसऱ्याच्या पक्षावर नसेल. आज बघितलं असेल, महायुतीत होतो, एकटाच पक्ष असा ठरला की मी माझ्या सिम्बॉलवर आमदार झालो. रत्नाकर गुट्टे माझ्या सिम्बॉलवर निवडून आला, दोन्ही तीन आमदार आले ते माझ्या सिम्बॉलवर आले. आणि काल लोकसभेला देखील अलायन झाली, ती पट्ट्या एकटा शिट्टी घेऊनच लढलो होतो. म्हणून माझंच दल असेल, माझंच बल असेल. म्हणून तमाम जनतेला माझी विनंती आहे, आपण भागीदारी सुनिश्चित करण्यासाठी हे करा. आता ही सभा करून पाथरीची सभेला चाललोय, सईद खान.